महाराष्ट्रात तलाठीच्या तब्बल 1700 जागांची भरती ही लवकरच होणार आहे. या संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि डिसेंबर 2025 पर्यंत याची जाहिरात सुद्धा निघणार आहे. महसूल विभागातील इतर सुद्धा काही पदं आहेत, यांच्यासाठी देखील ही जाहिरात असणार आहे आणि यासाठीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्यामुळं जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही एक दिलासादायक बातमी आहे. मात्र यासोबतच स्पर्धा परीक्षेचे जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून मात्र ही परीक्षा ऑनलाईन घेण्यासाठी विरोध केला जात आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. नमस्कार, मी देव इंगोले आणि तुम्ही पाहताय सत्ता वर्तुळ. मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासनं जी तलाठी भरती रखडलेली होती त्याची अखेर आता मुहूर्त निघायला सुरुवात झालेली आहे. कारण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याच महिन्यामध्ये एक मोठी घोषणा केली की राज्यात तब्बल 1700 तलाठी पदं आणि इतर जे महसूल विभागातील पदं आहेत त्यांच्यासाठीची भरती प्रक्रिया आणि त्यासाठीची पूर्वतयारी सुरू झालेली आहे. सोबतच याची जी जाहिरात आहे ती डिसेंबर 2025 पर्यंत निघणार आहे. मात्र शक्यता अशी आहे की ही जी परीक्षा आहे ही ऑनलाईन पद्धतीनेच घेतली जाईल आणि ती परीक्षा घेण्यासाठी TCS ही जी कंपनी आहे या कंपनीची नेमणूक केली जाईल. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या राज्य सरकारच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा घेण्यासाठी राज्य सरकारने दोन ज्या कंपन्या आहेत त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यामध्ये एक कंपनी आहे TCS आणि दुसरी आहे IBPS. मात्र या दोन्ही कंपन्यांनी याआधी ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्या परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. इतकंच नव्हे तर TCS कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात नंदुरबारमध्ये एक गुन्हा देखील दाखल झालेला आहे. त्यामुळं ही जी मेगा भरती होते तलाठ्यांची, ही भरती ऑनलाईन आणि विशेषतः या दोन जे कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत न घेता ऑफलाईन पारंपरिक पद्धतीनं घ्यावी अशी सुद्धा मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. या संदर्भात मी तुम्हाला काही माहिती देऊ इच्छितो की ह्या ज्या दोन कंपन्या आहेत त्यांची नेमणूक कधी झाली होती, कशा पद्धतीने झाली होती. मुळात ऑनलाईन परीक्षा घेण्याचा जो विचार आहे तो जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांच्यापासून आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की पूर्वी जी महाविकास आघाडी होती त्यांच्या काळात ज्या भरत्या झाल्या होत्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला होता आणि त्यात ज्या काही कंपन्या होत्या त्यात Ginger India, NASA, Aptech, GA software या ज्या कंपन्या होत्या या कंपन्यांनी ज्या परीक्षा घेतल्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचं समोर आलं होतं, तक्रारी त्याच्या संदर्भात आल्या होत्या. त्यानंतर जेव्हा सरकार बदललं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले त्यावेळी त्यांनी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला होता. सामान्य प्रशासन विभागाने हा निर्णय घेतला होता आणि त्यावेळी सामान्य प्रशासन विभाग हा तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता.
तर त्यावेळी प्रामुख्यानं दोन कंपन्यांना याचं काम देण्यात आलं होतं, ज्यामध्ये TCS आणि IBPS. तर TCS आणि IBPSला जे काम देण्याचा करार झाला होता तो 18 डिसेंबर 2023 रोजी हा करार झाला होता आणि त्याचवेळी एक मेगा भरती सुद्धा जाहीर झाली होती. ती परीक्षा FDAच्या संदर्भातली होती आणि ती 30 डिसेंबर 2024ला ही परीक्षा घेण्याचं ठरलं होतं. तर ही परीक्षा कुठली होती? तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची परीक्षा आहे ती म्हणजे नंदुरबारची. नंदुरबारला FDAची एक परीक्षा झाली होती आणि FDAच्या परीक्षेची जी जाहिरात आहे ती डिसेंबर 2023 मध्ये जाहिरात निघाली होती. म्हणजे करार झाला आणि त्यानंतरच ही जाहिरात निघाली. मात्र प्रत्यक्ष परीक्षा घेण्यासाठी या कंपनीला तब्बल एक वर्ष कालावधी लावा लागला होता. डिसेंबर 2023 मध्ये तिची जाहिरात निघाली आणि परीक्षा झाली ती डिसेंबर 2024 मध्ये. यामधल्या काळात काय झालं हा एक मोठा विषय आहे. मात्र यासोबतच ही जी नंदुरबारची परीक्षा झाली या परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचा निदर्शनास आलं होतं आणि त्यामुळे नंदुरबारला एक TCS कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या विरोधात FIR सुद्धा दाखल झाली होती. तिथले जे सह आयुक्त आहेत त्यांनी ही FIR दाखल केली होती. ती FIR सुद्धा तुम्हाला बाजूला दिसते. या FIR मध्ये नेमकं काय म्हटलं होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाचा विषय आहे कारण विद्यार्थी मोठ्या प्रमाणात तयारी करतात, वर्षानुवर्ष तयारी करतात आणि अशा परिस्थितीत जिथे ऑनलाईन परीक्षा घेतली जाते तिथे जर का मोठ्या प्रमाणात घोळ होत असेल तर विद्यार्थ्यांचं खच्चीकरण होतं आणि न्याय मिळत नाही. प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. इथे जी परीक्षा झाली होती त्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई सहाय्यक आयुक्त नंदुरबार इथे कार्यरत असलेल्या श्रीमती अश्विनी विजयकुमार जमादार यांनी एक तक्रार दिली होती. त्यांच्या निदर्शनास असं आलं होतं की IBPS माफ करा TCS जी कंपनी आहे या कंपनीने जी परीक्षा कंडक्ट केलेली आहे त्या परीक्षा कंडक्ट करण्यासाठी जे कर्मचाऱ्यांची नेमणूक केली होती त्यापैकी जे दोन कर्मचारी होते सिद्धेश किशोर भारंबे आणि सुहास संभाजी थोरावत या दोन कर्मचाऱ्यांनी सेंटरवरील काही जे संगणक आहेत त्या संगणकाची ऐनवेळी बदली केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं होतं. त्यावेळी त्या तिथे निरीक्षक म्हणून होत्या, परीक्षा जे काम होतं ते निरीक्षकपणाचं काम तिथे पाहत होत्या आणि त्यावेळेस त्यांच्या ते लक्षात आलं. मात्र त्यांना संगणकीय फार ज्ञान नसल्यामुळं किंवा संगणकाच्या सॉफ्टवेअरच्या संदर्भातलं फार ज्ञान नसल्यामुळं त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि ज्यावेळेस त्यांनी या कर्मचाऱ्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी टेक्निकल अडचण काही संगणकामध्ये आल्याचं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांनी तिथे फार काही लक्ष दिलं नाही. मात्र ज्यावेळेस या परीक्षेचा निकाल लागला त्यावेळेस मात्र त्यांच्यासमोर त्यांच्या निदर्शनास धक्कादायक बाब आली, ती म्हणजे ज्या ज्या परीक्षार्थींचे संगणक बदलण्यात आले होते तेच सगळे परीक्षार्थी हे प्राधान्यक्रमानं टॉपवरती आलेले होते. त्यामुळं त्यांना हा संशय बळावला आणि संशय बळावल्यानंतर त्यांनी या संदर्भात चौकशी केली. चौकशी समिती नेमण्यात आली. चौकशी समिती नेमून तिचा चौकशी झाली. चौकशीमध्ये असं निदर्शनास आलं की हे जे कर्मचारी होते त्यांनी कुठेतरी प्रॉब्लेम क्रिएट केला आणि त्यांनी या विद्यार्थ्यांना मदत केली कॉप्या करण्यासाठी, उत्तरं मिळवण्यासाठी. कारण ज्यावेळेस याचे जे CCTV तपासण्यात आले होते, ज्यांचे ज्यांचे संगणक बदलले त्यावेळेसचे CCTV जेव्हा तपासण्यात आले त्यावेळेस त्यांच्या असं निदर्शनास आलं की हे जे विद्यार्थी होते त्यांनी अवघ्या काही मिनिटांमध्ये संपूर्ण पेपर सोडवला होता. जो पेपर सोडवण्यासाठी सामान्यपणे विद्यार्थ्यांना तास दीड तास लागतो, तो पेपर या विद्यार्थ्यांनी अवघ्या काही मिनिटांमध्ये धड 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 सगळ्या प्रश्नाची उत्तरं टीक केली आणि सोडवून मोकळे झाले आणि हेच विद्यार्थी मेरिटमध्ये आले होते. त्यामुळे त्यांना संशय बळावला आणि त्यांनी मग या विरोधात तिथे नंदुरबारमध्ये पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार सुद्धा दिलेली आहे. मात्र TCS जी कंपनी आहे या कंपनीने या संदर्भात सुरुवातीला CCTV footage देणे किंवा मग पूर्ण माहिती देणे, तिथला डेटा देणे, परीक्षाचा डेटा देणे यासाठी टाळाटाळ केल्याचं सुद्धा समोर आलं होतं. मात्र अखेर नंतर जेव्हा कडक या संदर्भात भूमिका घेण्यात आली त्यावेळेस TCSने आपला जो डाटा आहे तो उपलब्ध करून दिला, मात्र तोही पूर्ण दिला नाही आणि त्यानंतर या TCS कंपनीचे जे कर्मचारी आहेत दोन, यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. मात्र विशेष बाब ही आहे की TCS कंपनीने फक्त कर्मचाऱ्यांवर गुन्हा नोंदवला आहे. हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते पूर्ण त्या दोन कर्मचाऱ्यांवरती ढकलून दिलं आणि कंपनी मात्र यामधून नामानिराळी राहिलेली आहे. कंपनीवरती कुठलीही कारवाई झालेली नाहीये. मात्र प्रत्यक्षात कंपनी सुद्धा यामध्ये दोषी असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. विद्यार्थ्यांनी या संदर्भात तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या काही तक्रारी आणखी देखील ठिकाणी झालेल्या आहेत. त्या कुठे कुठे झालेल्या आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्या संदर्भातल्या वर्तमानपत्रात बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. जसं की मी आधी तुम्हाला सांगितलंच, नंदुरबारमध्ये FDAच्या परीक्षेत तक्रार झाली. कोल्हापूरमध्ये नवी मुंबई मनपाची जी परीक्षा झाली होती तिथे सुद्धा एक तक्रार झाली होती. यासोबतच नाशिकमध्ये देखील एक तक्रार झालेली आहे, तिथे सुद्धा परीक्षा झाली होती. नागपूरमध्ये एक तक्रार झालेली आहे, मागच्या तलाठी भरतीमध्ये घोळ झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं अनेक ज्या परीक्षा आहेत तिथे घोळ झालेल्या आहेत आणि त्यांच्या विरोधातल्या, या TCS कंपनीच्या विरोधातल्या अनेक तक्रारी आहेत. म्हणून आता जेव्हा तलाठी भरती होते त्यावेळी ह्या TCS कंपनीला ऑनलाईन परीक्षा घेण्याचं काम देण्यात येऊ नये अशी प्रामुख्याने विध्यार्थ्यांची मागणी आहे. हे झालं TCS कंपनीच्या संदर्भातलं. असंच दुसरी एक कंपनी आहे IBPS. याच दोन कंपन्यांना प्रामुख्याने काम मिळालेलं आहे. IBPS कंपनीच्या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत. IBPS कंपनीच्या संदर्भातल्या काय तक्रारी आहेत, तर IBPSने एक टेटची परीक्षा घेतली होती. ही टेटची परीक्षा घेतली तर IBPSने जी परीक्षा घेतली त्यामध्ये तब्बल 195 विद्यार्थ्यांना 0 गुण मिळालेले आहेत. विचार करा, 195 विद्यार्थी असे आहेत ज्यांना 0 गुण मिळाले आहेत. जे विद्यार्थी गेल्या अनेक वर्षांपासून परीक्षेची तयारी करतात त्यांना मात्र यामुळे मोठा धक्का बसला होता. त्यांनी या IBPS कंपनीच्या विरोधात तक्रार सुद्धा दिलेली आहे, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिलेली आहे आणि शिक्षण विभागाकडे सुद्धा तक्रार दिलेली आहे. आता त्या तक्रारीचं पुढे काय झालं हे सध्या गुलदस्त्यात असलं तरी देखील या विद्यार्थ्यांनी मोठी तक्रार दिली आहे. 0 मार्क कसे मिळतात हा एक मोठा प्रश्न यामध्ये निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे याच विभागाच्या संदर्भातली जी TETची परीक्षा झाली होती ऑफलाईन, ही TETची परीक्षा घेतली होती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी. तर TETची परीक्षा ही सुरळीतपणे पार पडली, तिथे कुठल्याही प्रकारची तक्रार झाली नाही, जी ऑफलाईन परीक्षा झाली आणि त्यानंतर जी टेट झाली ती ऑनलाईन झाली आणि टेटमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तशी तक्रार विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आता काय होतं, प्रामुख्यानं ऑनलाईन परीक्षा जेव्हा होते त्यावेळेस जी आपल्याला रिस्पॉन्स शीट असते, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी जे आन्सर दिलेली शीट असते त्याची एक कॉपी सुद्धा आपल्याकडे विद्यार्थ्यांना मिळत असते, तशी ऑफलाईन असताना मिळते. मात्र ऑनलाईन जेव्हा परीक्षा होते तशी रिस्पॉन्स शीट ही विद्यार्थ्यांना मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपलं जे कॅल्क्युलेशन पाहायचं असतं की आपल्याला पडताळणी करायची असते, आपण जे उत्तरं दिले आणि आपल्याला जे मार्क मिळाले याची पडताळणी करायची असते, ती पडताळणी ऑनलाईन परीक्षा झाल्यामुळं रिस्पॉन्स शीट नसल्यामुळं विद्यार्थ्यांना करता येत नाही. म्हणून मग या विद्यार्थ्यांचं जे तयारी करतायत वर्षानुवर्ष त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या ज्या परीक्षा आहेत त्या ऑनलाईन घेण्यात येऊ नयेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑनलाईन परीक्षा ज्या होतात यामध्ये आणखी ॲडव्हान्स लेवलवरती आता स्कॅम होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये जो गैरप्रकार घडतो तो कसा घडतो, तर जे विद्यार्थ्यांनी मला सांगितलेलं आहे ते असं आहे की जेव्हा ऑनलाईन परीक्षा होते त्यावेळेस विशेषतः जे CCTV कॅमेरे लावले जातात. या CCTV कॅमेऱ्यांमध्ये AI through असलेले जे हाय क्वालिटी कॅमेरे आहेत हे कॅमेरे लावले जाऊ शकतात आणि त्या कॅमेऱ्यातून हे उत्तरं टिपले जाऊ शकतात आणि या उत्तरं टिपले जात असताना मग उत्तरं टिपले जाऊन याचे विशिष्ट ठिकाणी एका ठिकाणी याचे उत्तरं एकत्र कलेक्ट केले जातात आणि नंतर मग ज्या वेळेस आपल्याकडे काही कागद असतात, जसं आपण पेपर वर्क करतो ना, तर पेपर वर्क करण्यासाठी म्हणजे आकडेमोड करण्यासाठी जे कागद असतात ते आपण पुरवले जातात. ते कागद आणि त्यावरती या सगळ्याचे उत्तरं लिहून दिले जातात आणि तिथून मग विद्यार्थी हे सगळे उत्तरं पाहून धाड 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 सगळे उत्तरं काही मिनिटांमध्ये आपले सोडवतात. अशा प्रकारची देखील एक मोडस ऑपरेंटी असल्याचं सुद्धा विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. आता याही पुढचा प्रकार हा घडू शकतो. ह्या काही तक्रारी ज्या आहेत त्या आता समोर आलेल्या आहेत. मात्र आता जर हे वेळीच रोखलं गेलं नाही तर आणखी देखील असेच प्रकार घडू शकतात. आणि हे समोर आलेले प्रकार जर सोडले तर याही व्यतिरिक्त अनेक ठिकाणी असेही प्रकार आहेत जे निदर्शनास आलेले नाहीत, मात्र गैरप्रकार मोठ्या प्रमाणात घडलेले आहेत. आता मी तुम्हाला काही पत्र दाखवणार आहे. हे पत्र आमच्या वाशिम जिल्ह्यातील जे आमदार आहेत त्या आमदारांनी शिक्षण विभागाला, मुख्यमंत्र्याला लिहिलेले आहेत आणि या दोन्ही कंपन्यांकडचं काम काढून घेऊन ते ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घ्यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. त्यामध्ये शिक्षक आमदार किरण सरनाईक यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे. यासोबतच रिसोड आणि मालेगावचे आमदार काँग्रेसचे अमित झनक यांनी सुद्धा शिक्षण विभागाला पत्र दिलेलं आहे. यासोबतच आमदार श्याम खोडे जे भाजपचे आहेत त्यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की हे जे दोन कंपन्या आहेत ज्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीचं काम काढून घेण्यात यावं आणि ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घ्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. आता परीक्षा विभाग किंवा आता महसूल विभाग या संदर्भात काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जी प्रतिमा आहे ती स्वच्छ प्रतिमा आहे. त्यांनी महसूल विभागात आमूलाग्र असे बदल केलेले आहेत, शेतकऱ्यांच्या संदर्भात मोठे बदल केलेले आहेत आणि त्यांची जर प्रतिमा जपायची असेल, त्यांना जर वाटत असेल की ही परीक्षा निकोप व्हावी, निष्पक्ष व्हावी, तर निश्चितपणे त्यांनी या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जे विद्यार्थ्यांकडून मागणी केली जाते तो म्हणजे ऑफलाईन पद्धतीने जी आगामी तलाठी परीक्षा आहे ती घेण्यात यावी, TCS आणि IBPSला याचं काम देण्यात येऊ नये. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुमच्या जे मतं असतील ते कमेंटमध्ये नक्की टाका आणि यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.